हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि आनंदाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका.
दोन डिसेंबरपासून पवित्र मार्गशीर्ष महिना हा सुरू झालेला आहे आणि आज सात डिसेंबरला या मार्गशीर्ष महिन्यातला पहिला शनिवार आहे. तर या दिवशी आलेली आहे चंपाषष्ठी आणि या चंपाषष्ठीच्या दिवशी आपण नागदिवाळी साजरी करत असतो. तर मार्गशीर्ष महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या षष्ठी तिथीला भगवान शिवांची पूजा केली जाते, ज्यामध्ये भगवान शिवशंकरांच्या मार्तंड स्वरूपाची पूजा या दिवशी केली जाते. तर या चंपाषष्ठीच्या दिवशी भगवान शिवशंकरांनी खंडोबाचा अवतार धारण करून मल्ल आणि मणी या दोन राक्षसांचा वध केला होता आणि त्यांना समर्पित म्हणून हा दिवस जो आहे तर तो साजरा केला जातो. तर या दिवशी त्यांची पूजा केल्यामुळे पापांचा नाश होतो, त्याचप्रमाणे आपल्या जीवनातील अनेक समस्या या दूर होतात, आपल्या आयुष्यामध्ये सुख शांती येते आणि म्हणूनच वाईटावरती चांगल्याची मात म्हणून आपण हा दिवस साजरा करत असतो. तर येणारं वर्ष हे आपल्याला आनंदाचं, सुखाचं आणि समाधानाचं जावं यासाठी आपण घरामध्ये या दिवशी काही प्रभावी उपाय सुद्धा करत असतो. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी एक अतिशय प्रभावशाली असा उपाय शेअर करणार आहे किंवा तुम्ही याला सेवा सुद्धा म्हणू शकता. तर आज चंपाषष्ठीच्या दिवशी संध्याकाळी तुम्हाला अशा ठिकाणी एक दिवा लावायचा आहे. हा दिवा लावल्यामुळे कोणताही शत्रू हा फक्त दोन दिवसात संपेल. घरातील प्रखर पितृदोष हा नष्ट होऊन दारिद्र्य गरिबी संपून जाईल, घरामध्ये अखंड लक्ष्मी नांदेल. तर असा हा एक उपाय तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे, त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधी नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर तुम्हाला मी जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय आपल्याला आज संध्याकाळी करायचा आहे. संध्याकाळी जेव्हा आपण आपल्या देवघरामध्ये दिवा लावत असतो, तुळशीजवळ दिवा लावत असतो, तर तिन्ही सांजेला सहा नंतर तुम्हाला हा उपाय दहा वाजेपर्यंत करण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करायचा आहे. कारण ही जी वेळ असते तर ती आपल्या घरामध्ये लक्ष्मी येण्याची वेळ असते आणि या वेळेमध्ये सकारात्मक लहरी या खूप जास्त प्रमाणामध्ये असतात. म्हणून या वेळेत जर आपण हा दिवा आपल्या घरामध्ये लावला तर साक्षात महादेव हे आपल्यावरती प्रसन्न होतील, घरातील पितृदोष, दारिद्र्य, गरिबी ही कायमची दूर होईल. तर असा हा एक उपाय करण्यापूर्वी आपल्याला आज दिवसभरामध्ये एक अत्यंत असा प्रभावी उपाय करायचा आहे. तुम्ही आतापासून ते संध्याकाळपर्यंत जेव्हा तुम्हाला कधी शक्य होईल तेव्हा तुम्हाला गाईला गूळ आणि फुटाणे अवश्य खाऊ घालायचं आहे. चंपाषष्ठीच्या दिवशी गायीची पूजा करण्याला, कुत्र्यांची पूजा करण्याला खूप महत्त्व दिलं जातं. तर चंपाषष्ठीच्या दिवशी जो व्यक्ती गायीला गुळ फुटाणे खाऊ घालतो तर त्या व्यक्तीच्या घरात असणारं कर्ज जे आहे तर ते दूर होतं. घरातील गरिबी जी आहे तर ती सुद्धा नष्ट होते आणि घरामध्ये चोहोबाजूने धनसंपत्ती पैसा हा येऊ लागत असतो. आणि म्हणून जर तुमच्या घराजवळ एखाद्याची गाय असेल की तुमच्या किंवा तुमच्या घराजवळ एखादी गोशाळा असेल किंवा तुमच्या घरामध्ये जर गाय असेल तर आजच्या दिवशी तुम्हाला गायीला थोडीशी हळद लावायची आहे, हळदीचा तिलक तिच्या कपाळावर लावायचा आहे आणि मुठभर तुम्हाला गुळ फुटाणे जे आहेत तर ते गायीला खाऊ घालायचे आहेत. यानंतर गायीला तुम्हाला नमस्कार करून तुमच्या मनातील इच्छा अवश्य व्यक्त करायची आहे. तर असा हा एक उपाय तुम्ही आज दिवसभरामध्ये नक्की करायचा आहे. आता आपल्याला हा दिव्यांचा उपाय कसा करायचा आहे हे आपण आता पाहूयात. तर हा दिवा आपल्याला नक्की कुठे लावायचा आहे तर पहा, आपल्या वास्तुशास्त्रामध्ये आणि हिंदू धर्मामध्ये दिवा लावण्याचं एक विशेष महत्व आहे. पूजेच्या वेळी दिवा लावणं हे अत्यंत महत्त्वाचं मानलं जातं. दिवा लावल्यामुळे देवांचा आशीर्वाद आपल्याला मिळत असतो आणि आपल्या धार्मिक भावना ज्या आहेत तर त्या व्यक्त होत असतात. दिवा लावल्यामुळे देवांचा आशीर्वाद तर मिळतच असतो, पण त्यामुळे घरातील आर्थिक स्थिती जी आहे तर ती सुद्धा सुधारत असते. त्यामुळे घरात सुख शांती ही कायमची टिकून राहते आणि घरामध्ये नकारात्मक ऊर्जा ही सुद्धा दूर होते. दिव्याला ज्ञानाचं, प्रकाशाचं आणि त्यागाचं प्रतीक मानलं जातं. त्याचप्रमाणे दिव्याला घरातील दारिद्र्य दूर करण्याचे साधन सुद्धा मानलं जातं. तर हा उपाय करण्यापूर्वी आपल्याला सर्वप्रथम आपल्या देवघरातला दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. धूप दीप अगरबत्ती लावून घ्यायची आहे आणि यानंतर हा एक दिवा जो आहे तर तो तुम्हाला तुमच्या घरामध्ये लावायचा आहे. आता दिवा लावण्यासाठी आपल्याला थोडंसं कणिक मळायचं आहे. गव्हाचं, बाजरीचं तुम्ही कणिक मळायचं आहे. त्यामध्ये तुम्हाला हळद घालायची आहे. थोडासा पिवळा कलर होईल असा तुम्हाला हा दिवा बनवायचा आहे. तर या दिव्यामध्ये तुम्हाला दोन वातींची मिळून एक जोडवात घालायची आहे. तर या वातीला तुम्हाला काळ्या रंगाची बनवायचं आहे, म्हणजे थोडंसं काजळ तुमच्याकडे असेल किंवा तुमच्याकडे काळा धागा असेल तर तशी वात तुम्हाला घ्यायची आहे किंवा काजळ लावून तुम्हाला काळी बनवायची आहे. तर जोडवात तुम्हाला या दिव्यामध्ये काळ्या रंगाची बनवून घालायची आहे आणि यानंतर या दिव्यामध्ये तुम्हाला मोहरीचं तेल घालायचं आहे. मोहरीचं तेल घालण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करा, कारण मोहरीचं तेल जे आहे तर ते नकारात्मकता, पितृदोष, वास्तुदोष दूर करण्यासाठी खूप प्रभावी असं मानलं जातं. पण जर तुमच्याकडे मोहरीचं तेल नसेल तर मग तुम्हाला तुमच्या घरामध्ये जे कोणतं तेल असेल तर ते तुम्हाला घालायचं आहे आणि त्यामध्ये तुम्हाला चिमूटभर काळी किंवा पिवळ्या रंगाची मोहरीही टाकायची आहे. तर यानंतर असा एक दिवा तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे आणि हा दिवा प्रज्वलित करून तुम्हाला तुमच्या घरामध्ये दक्षिण दिशेकडे तोंड करून लावायचा आहे. याची जी वात आहे तर ती दक्षिणेकडे येईल अशा पद्धतीने तुमच्या घरामध्ये दक्षिण दिशेला हा दिवा लावायचा आहे. दिवा लावताना खाली तुम्हाला तांदळाचं आसन द्यायचं आहे. तांदळावरती हा दिवा ठेवून तुम्हाला दक्षिण दिशेला तो लावायचा आहे. तर हा आपल्या पितरांसाठी दिवा आपल्याला लावायचा आहे, कारण भगवान शिवशंकर हे पितरांचे देवता मानले जातात आणि त्यांना पितरांची सेवा सुद्धा अत्यंत प्रिय आहे. जो पण व्यक्ती चंपाषष्ठीच्या दिवशी पितरांची सेवा करतो त्या घरावर नेहमी भगवान शिवशंकर हे प्रसन्न राहतात आणि या दिवशी त्यांच्या पूजेसोबतच पितरांची सेवा पूजा करण्याला सुद्धा खूप महत्व आहे.
त्यामुळे पितरांच्या स्मरणार्थ आपल्याला हा एक दिवा दक्षिण दिशेला अवश्य लावायचा आहे. याचबरोबर पुढचा सुद्धा एक दिवा आपल्याला आपल्या घरामध्ये लावायचा आहे. त्यासाठी तुम्हाला एक मातीची पणती घ्यायची आहे, कारण त्यामध्ये सकारात्मक लहरी या खूप जास्त प्रमाणात असतात. तर मातीचा दिवा तुम्हाला घ्यायचा आहे, त्यामध्ये जोडवात तुम्हाला घालायचे आहे आणि यानंतर या दिव्यामध्ये तुम्हाला शुद्ध गाईचं तूप घालायचं आहे किंवा तेल घालायचं आहे. एका प्लेटमध्ये तुम्हाला थोडीशी हळद घ्यायची आहे आणि त्या हळदीवरती तुम्हाला ही पणती ठेवायची आहे आणि हा दिवा तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. आणि यानंतर आपल्या घरामध्ये उत्तर दिशेला आपल्याला हा दिवा लावायचा आहे. आता उत्तर दिशेला का लावायचा आहे तर उत्तर दिशा ही जी आहे तर ती साक्षात महालक्ष्मी म्हणजेच माता लक्ष्मीची दिशा मानली जाते आणि या दिशेमधूनच आपल्या घरामध्ये लक्ष्मी येत असते. घरामध्ये पैसा, सुख संपत्ती सुद्धा या दिशेने आपल्या घरामध्ये येत असते. त्याचबरोबर भगवान शिवशंकरांची पूजा सुद्धा उत्तरेकडे तोंड करूनच केली जाते आणि जर आपण या दिवशी त्या दिशेला हा दिवा जर लावला तर त्यांचा अखंड आशीर्वाद आपल्यावरती राहत असतो आणि गरिबीची सावली सुद्धा आपल्या कुटुंबावर किंवा आपल्यावर ही पडत नाही. घरात सुख शांती ही कायम टिकून राहते. तर असा हा एक दिवा तुम्हाला घराच्या उत्तर दिशेला लावायचा आहे. तुम्ही देवघरामध्ये सुद्धा हा दिवा लावू शकता. उत्तरेकडे त्याचं तोंड करून तुम्ही हा दिवा लावला तरी सुद्धा चालेल. फक्त दक्षिण दिशेचा जो दिवा असणार आहे तर तो तुम्हाला देवघरामध्ये ठेवायचा नाहीये. तुमच्या घराची जी दक्षिण दिशा असेल तर तिथेच तुम्हाला हा दिवा ठेवायचा आहे. आता हा कणकेचा दिवा असणार आहे तर हा दुसऱ्या दिवशी आपल्याला काय करायचा आहे, दुसऱ्या दिवशी त्याखाली असणारे तांदूळ आणि हा जो दिवा आहे तर तो तुम्हाला झाडाखाली नेऊन टाकायचा आहे. तिथे मुंग्या, पक्षी, कीटक येऊन तो दिवा खाऊन जातील आणि त्यामुळे आपल्या घरातल्या ज्या अडचणी आहेत तर त्या कमी व्हायला सुरुवात होते. आणि जो तुम्ही हळदीवर दिवा ठेवलेला आहे तर त्या प्लेटमध्ये जी हळद असणार आहे तर ती तुम्हाला थोडंसं तुम्हाला त्यामध्ये पाणी टाकायचं आहे आणि हे पाणी तुम्हाला तुळशीला सुद्धा तुम्ही घालू शकता किंवा एखाद्या झाडाला सुद्धा तुम्ही घातलं तरीही चालेल किंवा थोडंसं पाणी टाकून उंबरठ्यावरती हळदीचं लेपन सुद्धा तुम्ही या हळदीनं केलं तरीही चालेल. आणि जो दिवा आहे तर तो तुम्हाला परत वापरायला तुम्ही घेऊ शकता. तर अशा पद्धतीने हे जे दोन दिवे आहेत तर ते आपल्या घरामध्ये आज अवश्य न चुकता लावायचे आहेत. त्याचबरोबर आज घरामध्ये तळी सुद्धा नक्की भरा. तुमच्या घरामध्ये जर खंडोबाचा टाक नसेल तर काही हरकत नाही, तरीही तळी ही तुम्हाला तुमच्या घरामध्ये तुम्ही भरू शकता. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.